हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बघणार आहे आपण वर्षभर टिकणारं लोणचं. इथं केलं होतं मी चार किलोचं लोणचं, मोहरी आणि गुळाचं. तर चला मग रेसिपी बघू. त्या त्यासाठी आणले होते मी चार किलो आंबे मार्केटमधूनच आणि तिथूनच कट करून आणले होते. नंतर बघूया मसाला. मी घेतली होती इथं मोहरी एक वाटी, एक वाटी शोप घेतली होती, काही लवंग घेतली होती, काही मिरे घेतले होते आणि काही दालचिनी घेतली होती. तुम्ही बघू शकतात मी प्रमाण किती घेतलेलं आहे. आणि इथं घेतली होती मी धने घेतली होती मी दोन वाट्या आणि नंतर आपली एक मसाल्याची पुडी, लोणची मसाले. आणि नंतर इथे मी सगळे मसाले आपले मसाले मिक्सरला लावून घेतले होते. शोप, मोहरी, धनी, एक चम्मच आपला हिंग घेतला होता, सहा चमचे मी इथं लाल तिखट घेतलं होतं, दीड वाटी मी इथं दीड चमचा मी इथं हळद घेतली होती आणि बाकीचे सगळे मसाले मसाले मी थोडी सुंठ, लवंग, मिरे आणि दालचिनी मी ही खलबत्त्यात बारीक करून घेतली होती आणि बाकीचे मसाले मी मिक्सरला लावून घेतले होते. नंतर इथं मी अर्धा लिट अर्धा लिटर तेल, अर्धा किलो मी हे तेल छान गरम करून घेतलं होतं वाफ निघूस्तर. नंतरच्या मसाल्यामध्ये सोडला आणि मसाल्यांचा खूप छान सुगंध येत होता. नंतर आपली इथं रामबंधूची लोणची मसाला पुडी मी त्यात मिक्स करून घेतली आणि नंतर इथं अर्धा किलो किलो किलोला थोडं कमी टाटा नमक मी इथं घेतला. अर्धा किलोला थोडं कमी होतं चार किलोच्या कैऱ्यांसाठी आणि ते पण मसाल्यातच मिक्स करून घेतलं. मीठ मसाल्यात व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि सर्व मिश्रण एकजीव करेपर्यंत त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि छान इथं आपल्याला सर्व मिश्रण थंडगार करून घ्यायचं. आणि नंतर मग ज्या कैऱ्यामधल्या आपल्या ज्या कोया असतात त्या मी व्यवस्थित बाजूला काढून घेतल्या आणि आपल्या कैऱ्या व्यवस्थित व्यवस्थित स्वच्छ करून घेतल्या. आणि नंतर इथं ह्या कैऱ्या स्वच्छ करेपर्यंत आपला मसाला पण थंडा होण्यासाठी मी फॅनमध्ये ठेवला होता. आणि ह्या कैऱ्या मी फॅनमध्ये अडीच तासासाठी सुकवायला टाकल्या होत्या. व्यवस्थित त्याचं पाणी पाणी राहणार नाही कैऱ्याला म्हणून. नंतर इथं मी दोन किलो आपला गूळ बारीक करून घेतला. गूळ व्यवस्थित बारीक झाल्या का केल्यानंतर टाकून घेतला मसाल्यामध्ये. व्यवस्थित मसाल्यामध्ये टाकून घ्यायचा आणि गुळाचे काही खडे राहिले तरी काही प्रॉब्लेम नाही, नंतर त्या गुळाचं पाणी होऊन जातं. आणि ते पण व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेतला गूळ. आता मिक्स झाल्यानंतर इथं आपल्या कैऱ्या पण तयार झाल्या होत्या मसाल्यामध्ये येण्यासाठी.
मग घेतल्या मी कैऱ्या, व्यवस्थित मसाला त्याच्यामध्ये मिक्स लावून घेतला व्यवस्थित कैऱ्यांना, थोड्या थोड्या कैऱ्या घेऊन. आणि तुम्ही बघू शकता किती छान वाटत वाटत होत्या इथं मसाला आणि कैऱ्या. आणि मग व्यवस्थित एक प्लास्टिकचा डब्बा घेतला मी, त्यात ते थोडं थोडं मिक्स करून असं व्यवस्थित टाकून घेतलं. मग नंतर सर्व कैऱ्या घेऊन व्यवस्थित मिक्स करून सर्व मसाल्यामध्ये सर्व अशा डब्यामध्ये टाकून घेतल्या. सर्व मसाला व्यवस्थित मिक्स झाला पाहिजेत असा थोडं थोडं टाकून घ्यायचा. आणि खरंच ही रेसिपी खूप सोपी आहे करायला, मोहरी गुळाचं लोणचं. नंतर तुम्ही बघू शकता असं डब्यामध्ये भरून घेतलं आणि नंतरच एक दोन तासामध्ये त्याला असं पाणी सुटलं होतं. छान तेल आणि गुळाचं गूळ आणि तेल मिक्स झाल्यानंतर असं छान तरी आली होती. आणि तुम्ही बघू शकतात मसाला पण आपला वर यायला लागला होता एका दिवसातच. आणि याला सतत असं चार पाच दिवस आपल्याला हलवत राहायचं अधूनमधून. आता मसाला आपला वर यायला लागला होता. आणि इथं आपलं आंबट गोड तिखट असं लोणचं तयार झालं होतं. आणि नंतर याला झाकण न लावता मी एक कॉटनचा रुमाल घेतला आणि त्याने असं व्यवस्थित बांधून ठेवलं, म्हणजे आपलं लोणचं खराब होणार नाही म्हणून. आणि व्यवस्थित असं बांधून ठेवायचं. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.